अजित पवार महायुतीत सामील झाल्यानंतर केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचं घड्याळ हे चिन्ह त्यांच्या गटाकडे गेलं. यावेळी शरद पवार यांच्या गटाला मोठा राजकीय धक्का बसला. लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर हा निकाल आल्यानं अजित पवार गटाला मोठा दिलासा मिळाला. तर शरद पवार यांनी त्यांच्या गटाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असं नाव दिलं असून तुतारी हे नवं चिन्ह निश्चित केलंय. अशावेळी एक मोठी बातमी समोर आली आहे. पक्ष आणि चिन्ह गमावल्यानंतर खासदार सुप्रिया सुळे आणि आमदार रोहित पवार यांनी पहिल्यांदाच पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. या भेटीमुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. मात्र रोहित पवार यांनी या भेटीमागचं कारण आता स्पष्ट केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार आज पुणे दौऱ्यावर आहेत. पुण्यातील विविध विभागांच्या आढावा बैठकांचं आयोजन पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये करण्यात आलंय. यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार सकाळी सात वाजल्यापासून अधिकाऱ्यांसोबत बैठका घेत आहेत. या बैठका दुपारी बारा वाजेपर्यंत चालतील. या दरम्यान पुणेकरांसाठी महत्त्वाची कालवा समितीची बैठक होतीये. या बैठकीसाठी आमदार रोहित पवार आणि सुप्रिया सुळे पुण्यातील सर्किट हाऊसमध्ये उपस्थित होते. इथे पाणी प्रश्नावर या तिघांमध्ये चर्चा झाली. तर या बैठकीला सुप्रिया सुळे हजर राहिल्यानं अनेकांच्या भुवया देखील उंचावल्या. यामागचं कारण स्पष्ट करत त्या म्हणाल्या की कालवा समितीची बैठक असल्यानं मी बैठकीला आले. दौंड, पुरंदर, इंदापूर आणि बारामती या भागासाठी पाणी प्रश्न गंभीर होतोय. या भागातील पाणी प्रश्नावर गांभीर्यानं विचार करावा अशी विनंती करण्यासाठी मी बैठकीला हजेरी लावली आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.